Pune Lok Sabha मतदारसंघात चुरशीची लढत होण्याची चिन्ह आहेत. महायुतीमधून भाजपने माजी महापौर Murlidhar mohol यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर आता महाविकास आघाडीमधून काँग्रेसनं कसबा विधानसभेचे आमदार ravindra dhangekar यांना उमेदवारी दिली आहे. मोहोळ विरुद्ध धंगेकर अशी लढत होण्याची चिन्ह असताना आता मनसेला जय महाराष्ट्र केलेल्या vasant more यांनी अपक्ष म्हणून loksabha निवडणूक लढणार असल्याची घोषणा केली आहे. त्यामुळं पुण्यात तिरंगी लढत होणार असं दिसतंय. पुण्यात जर ही तिरंगी लढत झाली तर कुणाची ताकद कशी असेल आणि कुणासमोर कोणती आव्हानं असतील या संदर्भात आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊ. नमस्कार, मी माधुरी कुमकर, तुम्ही पाहताय For The People news. पुढे जाण्यापूर्वी For The People न्यूजला सबस्क्राईब, लाईक व फॉलो करा. सुरुवात करूयात Murlidhar mohol यांच्यापासून. महापौर म्हणून कोरोना काळात केलेल्या कामामुळे प्रसिद्धीच्या झोतात आलेले Murlidhar mohol यांना भाजपने ताकद देत loksabha निवडणुकीचा चेहरा बनवला. संघाच्या आणि भाजपच्या मुशीत तयार झालेल्या Murlidhar mohol यांची वैयक्तिक ताकदीपेक्षा पक्षाच्या ताकदीवरच भिस्त असणार आहे. मोहोळ यांच्या राजकीय कारकिर्दीवर आता एक नजर टाकूयात. पुणे महापालिकेचे नगरसेवक म्हणून 2002, 2007, 2012 आणि 2017 अशा 4 वेळा मोहोळ निवडून आलेत. 2017-18 मध्ये ते पुणे महापालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष तर 2019-22 मध्ये ते महापौर होते. सलग मोहोळ यांनाच ही पदं दिल्यानं देखील भाजपातील अन्य नेत्यांनी नाराजी व्यक्त केली होती. अखिल भारतीय महापौर परिषदेचे उपाध्यक्ष देखील ते राहिलेत. याच काळात त्यांनी Pune smart city development corporation limited आणि PMPMLच्या संचालक पदाची जबाबदारी सांभाळली. PMRDAचे ते सभासद होते. 2023 मध्ये भाजपच्या प्रदेश सरचिटणीस पदावर ते होते. आता लोकसभेच्या दृष्टिकोनातून पाहिल्यास त्यांना कुठून कशी ताकद मिळू शकेल हे पाहणं गरजेचं आहे. पुण्यात RSSचं मोठं नेटवर्क आहे, त्याचा फायदा मोहोळ यांना होईल. पुणे महापालिकेत 98 नगरसेवक आणि लोकसभेत समाविष्ट असलेल्या 6 पैकी 4 विधानसभेत भाजपाचे आमदार असलेल्या भाजपाचे उमेदवार Murlidhar mohol यांना मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे वडगाव शेरीचे आमदार सुनील टिंगरे यांची देखील मदत मिळेल. वरवर सर्व आलबेल दिसत असलं तरी भाजपमध्ये सर्व काही ठीक नाहीये. लोकसभेला प्रबळ दावेदार राहिलेल्या माजी शहराध्यक्ष जगदीश मुळीक यांची समजूत कशी काढायची हा मोठा प्रश्न भाजपाच्या वरिष्ठांसमोर आहे. मुळीक यांनी लोकसभेसाठी जोरदार तयारी केली होती. 2 मोठे सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करतानाच आरोग्य शिबिरही घेतलं होतं. विविध प्रकारच्या मीडियाच्या माध्यमातून जोरदार ब्रँडिंग केलं होतं. सर्वाधिक मतदार असलेल्या वडगाव शेरी विधानसभेचे ते माजी आमदार देखील आहेत. त्यामुळं मुळीक यांची नाराजी मोहोळांना परवडणारी नाही. तसंच राज्यसभेचे माजी खासदार संजय काकडे यांनीही loksabha लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती. पुण्यामध्ये भाजपाचं संघटन मजबूत करण्यामध्ये आणि महापालिकेमध्ये व विधानसभेच्या निवडणुकीतील विजयामध्ये संजय काकडे यांची भूमिका महत्त्वपूर्ण व निर्णायक राहिली आहे.
मागच्या वेळी ते इच्छुक होते तेव्हा गिरीश बापट यांना तिकीट दिलं. आता देखील त्यांना डावलण्यात आल्यानं ते देखील भाजपावर नाराज असल्याची चर्चा आहे. ज्येष्ठ नेत्या व पर्वतीचे आमदार माधुरी मिसाळ यांच्या मतदारसंघात श्रीनाथ भिमाले यांना पक्षातीलच काही नेत्यांनी आमदारकीची स्वप्न दाखवल्यानं माधुरी मिसाळ नाराज झाल्याची चर्चा आहे. त्याचबरोबर महापालिकेत निर्विवाद सत्ता असताना केवळ 3-4 लोकांच्याच हातात सत्तेची सूत्र राहिल्यानं ऐतिहासिक विजय मिळवलेल्या भाजपाचे नगरसेवक 5 वर्षे नाराज राहिलेत. त्यांची नाराजी विरोधी पक्षानं हेरली तर त्यातले किती नगरसेवक एक दिलानं भाजपाचं काम करतील याविषयी शंका उपस्थित केली जाते. आता भाजपाचे नेते व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी Murlidhar mohol यांना उमेदवारी मिळवून दिल्यानं पुणे शहर भाजपातील नेत्यांचे हे रुसवे फुगवे दूर करण्याची जबाबदारी ते पार पाडतील असं बोललं जात आहे. नाराजी दूर करण्यात यश आलं तरच मोहोळ यांचा विजय दृष्टीपथात येऊ शकेल. पुणे लोकसभेच्या रिंगणात असलेले दुसरे काँग्रेसचे उमेदवार आमदार ravindra dhangekar हे मागील 30 वर्षांपासून राजकारणात आहेत. शिवसेनेचे शाखा प्रमुख म्हणून त्यांनी राजकारणात प्रवेश केला. 1997 मध्ये ते पहिल्यांदा नगरसेवक झाले. 2002 मध्ये ते दुसऱ्यांदा नगरसेवक झाले. त्यानंतर त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केला. 2007 आणि 2012 मध्ये ते मनसेच्या तिकिटावर नगरसेवक झाले. 2017 मध्ये त्यांनी काँग्रेस पुरस्कृत अपक्ष म्हणून निवडणूक लढवून यश मिळवलं. विशेष म्हणजे प्रत्येक वेळी प्रभाग रचना बदलल्यानंतरही धंगेकर यांनी निवडणूक जिंकलेली आहे. 2009च्या विधानसभा निवडणुकीत मनसेकडून लढलेल्या धंगेकर आणि भाजपाचे गिरीश बापट यांच्यात अटीतटीची लढत झाली होती. पराभव झालेल्या धंगेकरांना 46,820 मतं मिळाली होती. 2014 मध्येही मनसेकडून ते विधानसभा लढले, त्यावेळी त्यांना 25,998 मतं मिळाली होती. कसब्याच्या आमदार मुक्ता टिळक यांचं निधन झाल्यानंतर कसबा पेठ विधानसभेच्या पोटनिवडणुकीसाठी धंगेकरांना तिकीट मिळालं आणि हीच त्यांच्यासाठी टर्निंग पॉइंट ठरला. संपूर्ण राज्याचंच नव्हे तर देशाचं लक्ष लागलेल्या भारतीय जनता पक्षाच्या बालेकिल्ल्याला धंगेकर यांनी सुरुंग लावला आणि ते सुमारे 11,000 मतांनी निवडून आले. यावेळी धंगेकरांना 73,309 मतं मिळाली. नागरिकांच्या संपर्कात असणारे, लोकांच्या मदतीला धावून येणारे अशी धंगेकर यांची ओळख आहे आणि याचाच फायदा कसब्याच्या विजयात झाला. पण आता लोकसभेच्या दृष्टीने विचार केल्यास ravindra dhangekar यांना कसबा विधानसभा मतदारसंघ सोडल्यास उर्वरित 5 मतदारसंघातून जनतेचा कौल मिळवावा लागेल. उर्वरित 5ही विधानसभा मतदारसंघात भाजपाचे 4 आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा 1 आमदार आहे. शिवाय काँग्रेसमधूनही ज्येष्ठ नेते आबा बागुल यांनी धंगेकर यांच्या उमेदवारीस विरोध केलाय. एकनिष्ठ व ज्येष्ठांना काँग्रेसनं डावलल्याचा ठपका बागुल यांनी ठेवला आहे. काँग्रेसला मानणारा वर्ग असला तरी त्यांची मोट बांधणारा नेता आजच्या घडीला काँग्रेसमध्ये नाहीये. एकमेकांच्या कुरघोडीच्या राजकारणापायी पराभवाच्या गर्तेत बुडालेली काँग्रेसची नौका कशी पार करायची आणि सर्वांना सोबत कसं आणायचं, मताधिक्य कसं वाढवायचं हे आव्हान धंगेकर यांच्या समोर असणार आहे. कसबा विधानसभा मतदारसंघ सोडला तर इतर शिवाजीनगर, वडगाव शेरी, पुणे कॅन्टोन्मेंट, पर्वती आणि कोथरूड मतदारसंघात नव्यानं नेटवर्क उभा करण्याचं आणि जुनं नेटवर्क सुद्धा पुन्हा बांधणी करण्याचं आव्हान धंगेकर कसं पेलतात यावर त्यांचा विजय होणार की नाही हे ठरणार आहे. तर मनसेला जय महाराष्ट्र केलेले ज्येष्ठ नगरसेवक vasant more यांनी सुरुवातीला शरद पवार, संजय राऊत यांच्यासह अनेक नेत्यांची भेट घेतली. पुणे लोकसभा लढवण्याची इच्छा त्यांनी त्यांच्याकडे बोलून दाखवली, परंतु काँग्रेसनं धंगेकर यांना उमेदवारी दिल्यानं आता अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय vasant more यांनी जाहीर केलेला आहे. त्यामुळे पुण्यामध्ये तिरंगी लढत होईल. vasant more हे 2007 पासून पुणे महापालिकेमध्ये नगरसेवक आहेत. प्रत्येक वेळी ते नवनवीन प्रभागांतून निवडून आलेले आहेत, परंतु त्यांचं कार्यक्षेत्र असलेला प्रभाग हा बारामती आणि शिरूर लोकसभा मतदारसंघात येतो. त्यामुळे पुणे लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवल्यास मोरे यांच्या प्रभागातील मतदारांना त्यांना मतदान करता येणार नाही. मोरे यांच्या दृष्टिकोनातून हे सर्वात मोठं आव्हान असणार आहे. गोरगरीब अडलेल्या नडलेल्या लोकांच्या मदतीला धावून जाणाऱ्या vasant more यांचं सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात फॅन फॉलोअर्स आहेत. ती त्यांची जमेची बाजू आहे. सोशल मीडियावर प्रसिद्धीच्या झोतात असलेल्या vasant more यांना मतं कशी मिळणार? मनसेतून बाहेर पडल्यामुळं अपक्ष म्हणून त्यांचं कॅम्पेनिंग कसं चालणार? बूथ मॅनेजमेंट कोण करणार? असे अनेक प्रश्न या निमित्तानं निर्माण होतात आणि ते मोरे यांच्या समोर मोठं आव्हान असणार आहे. तसंच या तिरंगी लढतीत vasant more नेमकी कुणाची मतं खाणार हा देखील सर्वाधिक चर्चेचा विषय झालाय. मोहोळ, धंगेकर आणि मोरे या तीनही उमेदवारांचा विचार केला तर तिघेही 3 ते 4 टर्म नगरसेवक राहिलेत. शहराच्या विकासाच्या प्रक्रियेत महापालिकेच्या माध्यमातून त्यांनी भूमिका बजावलेली आहे. परंतु ही निवडणूक लोकसभेची आहे आणि भारतीय जनता पार्टीकडून ही निवडणूक नरेंद्र मोदींच्या भोवती फिरवली जाते. मोदी यांच्याच नावावर आणि चेहऱ्यावर मतं मागितली जातात. 2014 आणि 2019 प्रमाणे यावेळी देखील मतदारांनी मोदी यांच्याकडे पाहूनच मतदान केलं तर मोहोळ यांचा विजय शक्य आहे. मात्र तसं झालं नाही तर शक्य असलेला विजय मोहोळांसाठी अशक्य होऊ शकतो आणि धंगेकर व मोरे यांचं कडवं आव्हान उभं राहू शकतं हे निश्चित आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी फॉर the पीपलला यूट्यूब व फेसबुकवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा.